ठाणे महापालिकेच्या प्रदूषण नियंत्रण विभागानं शहरातील हवेच्या गुणवत्तेची तपासणी केली असून त्यात शहरातील हवेचा गुणवत्ता निर्देशांक 65 ते 85 दरम्यान असल्याची माहिती समोर आली आहे. हवा प्रदूषण रोखण्यासाठी पालिकेनं केलेल्या उपाययोजना आणि त्यातच वातावरणात झालेले बदल, त्यामुळे शहरातील खालावलेला हवेचा स्तर आता काहीसा सुधारताना दिसून येते. ठाणे शहरातील हवा गुणवत्तेची नोंद आता समाधानकारक गटात झाल्याचं दिसून येत आहे. गेल्या वर्षी दिवाळीच्या काही दिवस आधी मुंबई, ठाणे तसंच आसपासच्या शहरातील हवेच्या गुणवत्तेचा स्तर खालावला होता. त्याची दखल मुंबई उच्च न्यायालयानं घेऊन पालिकांना उपाययोजना करण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार ठाणे महापालिकेनं बांधकाम प्रकल्पांना नोटिसा बजावून धूळ प्रदूषण रोखण्याच्या सूचना दिल्या. त्याचं उल्लंघन करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई सुरू केली होती. शहरात सार्वजनिक ठिकाणी कचरा जाळून त्याद्वारे प्रदूषण करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करण्यात येते. त्याचबरोबर शहरातील रस्ते पाण्यानं धुण्यात येत होते. शिवाय सर्वंकष स्वच्छता मोहीम शहरात राबवण्यात येत होती. त्यामध्ये रस्ते आणि गल्लीबोळात साफसफाई केली जाते. त्याचे सकारात्मक परिणाम काही दिवसांपूर्वी दिसून आले होते. शहरातील हवा गुणवत्ता निर्देशांक 130 पर्यंत आले होते. त्यामुळे हवेची नोंद मध्यम गटात झाली होती. त्यापाठोपाठ आता शहरातील हवेचा गुणवत्ता निर्देशांक 65 ते 85 दरम्यान असल्याची माहिती समोर आली आहे.